Hingoli त गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसाचा अनेक नागरिकांना फटका बसलाय. Hingoli शहरातील बांगरनगर खाजगी निवासस्थानात सुरू असलेल्या बाल विकास प्रकल्प कार्यालयात प्रसूती मातांना वाटप करण्यासाठी आलेल्या हजारो बेबी किट भिजून मोठं नुकसान झालंय. याचा आढावा घेतलाय आमचे. तर Hingoli मध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे बेबी केअर किटचं मोठं नुकसान झालंय. तर Hingoli मध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि हजारो बेबी किट केअरचं पुराच्या पाण्यामध्ये भिजल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे याचा मोठा आर्थिक फटका बसल्याचं दिसतंय आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
Hingoli जिल्ह्यामध्ये काल मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे सर्वत्र नुकसान झालेलं आहे. आपण सध्या आहोत बांगरनगरमध्ये. याच बांगरनगरमध्ये महिला व बालकल्याण जे आहे या कार्यालयामध्ये बेबी केअर किट आहेत. ह्या संपूर्ण केअर किट जे आहेत ते भिजलेल्या आहेत. साधारणतः ह्या किट ज्या आहेत तर प्रसूती झाल्यानंतर त्या महिलेला ह्या द्यायच्या असतात. मात्र कालच्या पावसामध्ये ह्या बेबी केअर किट पूर्णतः भिजलेल्या आहेत. मात्र एवढ्या आठशे ते हजार किट या सांगितल्या जातात आणि आता ह्या किट वापरण्यात येणार आहेत की नाही हा तर प्रश्न आहेच. मात्र ह्या आलेल्या किट लाभार्थ्यांना वाटप का केल्या नसाव्या हा देखील या ठिकाणी प्रश्न आहे. आपण पाहू शकता की सर्वत्र या ठिकाणी ह्या बेबी केअर किट या ठिकाणी वाळवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये कापसासारखे हे हे आहेत आणि ही बेबी केअर किट आता आताही देखील पूर्ण गळत आहे. हा नेमकं या ठिकाणी साठवून ठेवण्याचं कारण काय, त्याचबरोबर लाभार्थ्यापर्यंत या बेबी केअर किट का गेल्या नसाव्यात, असे अनेक प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी निर्माण होतात. हे असे लहान लहान बाळासाठी हे या ठिकाणी वापरण्यात आलेले साहित्य आहे. या बेबी केअर अतिशय महत्वाची किट आहे, अतिशय चांगला योजना देखील आहे. मात्र ही लाभार्थ्यापर्यंत खरोखर पोहोचत नाही हे यावर स्पष्ट होत आहे. आता खरोखरच प्रशासन नेमकं याच्यावर काय कारवाई करणार याकडे पाहणं आता तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.